तमाम बार्शीकरांची, शिवभक्तांची इच्छा पूर्णत्वाकडे जात आहे. अखंड महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा शिवसृष्टी उभारणीचे काम अंतिम टप्प्यात असताना आमदार राजाभाऊ राऊत यांनी त्याची आज पाहणी करून संबंधितांना लवकरात लवकर उर्वरित काम पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. शिवजयंती एकोणीस फेब्रुवारीला तमाम बार्शीकरांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी शिवसृष्टी व छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा याचे काम पूर्ण होणार आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता राहू नये यासाठी प्रत्येक गोष्ट आज आमदार राजाभाऊ राऊत यांनी स्वतः पुतळास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक रावसाहेब मनगिरे, लोकमतचे पत्रकार शहाजी फुरडे, मंदार कुलकर्णी तसेच शिवभक्त उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.